सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह, मौजे पाचोरा, जिल्हा जळगाव.
तुम्ही म्हणाल ताई, जनाबाई महाराजांनी पांडुरंग परमात्मा, जनाबाई महाराजांनी खंडोबा महाराजांकडे मागणी केली. मग मागणी दुसरी तर काहीतरी करायची ना, पण मागणी काय केली? खंडेराया तुझं करीते नवसू आणि मरू दे रे सासू खंडेराया, सासू मरण्याची मागणी. आमचं महिला मंडळ महाराज, सासू घरामध्ये सगळ्यात मेन पात्र म्हणजे कोण आणि सुनांना न आवडणार पात्र म्हणजे कोण? काय मोठ्यानं म्हणताय हो. हा हा हा, काय करतील महाराज? एक बाई सकाळी सकाळी सासूला घराच्या बाहेर काढायची, मध्ये घ्यायची, बाहेर काढायची, मध्ये घ्यायची. मग तिला विचारलं, का हो तुम्ही असं का करताय, सारखं सारखं सासूबाईला घराच्या बाहेर काढताय, मध्ये घेताय, बाहेर काढताय, काय भानगड आहे? आजी तुम्ही सारखं मध्ये जाता बाहेर येता, मध्ये जाता, भानगड काय? आजी म्हणे बाई काय सांगू ताई. म्हटले काय? माझी सून की नाही सकाळी सकाळी रामदेव बाबाची योगा करते. म्हटले योगासन. मग सकाळी सकाळी ते टीव्ही वरती योगासन चालतात, ती योगासन करते. मग रामदेव बाबा योगासन करत असताना काय सांगतात? म्हटले काय सांगतात? रामदेव बाबा सांगतात, सास को अंदर लो, सास को बाहर छोड़ो, सास को अंदर लो, सास को बाहर छोड़ो, सास को अंदर लो, सास को बाहर छोड़ो. मग ही कोणाला बाहेर काढतात? रामदेव बाबांनी काही सासूला बाहेर काढायला सांगितलं, पण हिच्या मनासारखं ना महाराज. रामदेव बाबांनी सास म्हणजे श्वास हिनं ठरवलं सासूच ही म्हणजे न आवडणार पात्र म्हणजे कोण? सासू. सारख्या सूचना करते, तिला काय म्हणायचं? जी सुनेच्या डोळ्यात आणते आसू, तिला काय म्हणायचं? सासू. मग किती भारी मागितलं जनाबाई महाराजांनी, किती छान मागितलं, देवा काही नको खंडेराया, आपण काय कर, माझी सासू मरू दे. हा जो अभंग आहे ना माई बापांनो, गाथ्यामध्ये जे काही अनेक प्रकरण आहे त्या अनेक प्रकरणापैकी कूट प्रकरण जे काय आहे त्या कूट प्रकरणातील हा अभंग आहे. आणि जनाबाई या ठिकाणी रूपक करतात. आता कूट अभंग म्हणजे काय? कूट पद्धती पूर्वी फार चालायची. कूट पद्धती म्हणजे काय? जसं आपण आण टाकायचो बघा एकमेकांना, आण, मी तुला आण टाकतो, तू माझ्या आण्याचं उत्तर दे, असं चालायचं पहिले. खूप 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 प्रकारची आणि असायची. मी एक असं सहज आण ऐकलं, म्हटले 100 रुपये दे आणि डोक्यावर घे. कुठंच प्रश्न आहे, 100 रुपये दे आणि डोक्यावर घे. काय बरं? जे सांगतील त्यांना कीर्तन संपल्यानंतर माझी म्हणून चांदीचं नाणं बक्षीस. 100 रुपये दे आणि डोक्यावर घे. माहिती आहे कुणाला? छत्री.
100ला मिळते का 150ला? हा, म्हणजे हे कूट प्रकरण पूर्वी फार फार चालायचे की एकमेकांना आणे टाकायचे. मग त्या कूट प्रकरणातीलच हा अभंग आहे, कूट अभंग. मग या ठिकाणी रूपक केलेलं आहे सासूचं, पण इथं काय करायचं आपल्याला, इथं आपल्याला वाच्यार्थ लक्षात घ्यायचा नाहीये. इथं आपल्याला वाच्यार्थ लक्षात नाही घ्यायचा, इथं आपल्याला लक्षात की जनाबाईला त्या पाठीमागे काहीतरी वेगळं सांगायचंय. त्यांनी तरी सासू नावाचा या ठिकाणी उल्लेख केलाय, पण ती सासू म्हटली म्हणजे आपल्या प्रपंचातली सासू नाही, ती सासू म्हणजे आतली आणि प्रपंचातली सासू नाही. तर तुम्ही उद्या नवसच कराल तसा, रात्री ताईने जसं सांगितलं तसं, असं काही करू नका. ही सासू वेगळी आणि ती सासू वेगळी. मग आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, या ठिकाणी आपल्याला वाच्यार्थ नाही तर लक्षार्थ घ्यायचा आहे. काही काही लोक फक्त वाच्यार्थ लक्षात घेतात, मग कुठेतरी अर्थाचा गैरअर्थ होतो. तू म्हणाल कस काय? एक जणाला महाराज कीर्तनामध्ये त्यांनी ऐकलं काय, तुकोबाराय विंचवाला सुद्धा नारायण म्हणत होते, तुकोबाराय सर्पाला सुद्धा नारायण मानित होते. विंचवामध्ये सर्पामध्ये सुद्धा तुकोबारायांना काय दिसत होता? नारायण दिसत होता. त्यानं कीर्तन ऐकलं महाराज, ते होतं थोडं घेणार. त्यानं कीर्तन ऐकलं, ते कधीतरी कीर्तनाला येऊन बसलं होतं. त्यानं कीर्तन ऐकलं, त्याच्या डोक्यावर थोडासा परिणाम झाला की तुकोबाराय विंचवाला नारायण मानित होते, तुकोबाराय सर्पाला नारायण मानित होते. दुसऱ्या दिवशी गेलं दुकानावर घेऊन आलं, थोडीशी परत घेऊन आलं, घरी गेलं. घरी गेल्यानंतर त्याच्या घरामध्ये निघाला विंचू. पण विंचू निघाल्यानंतर त्यानं डोक्यात काय धरलं, तुकोबाराय विंचवाला नारायण मानित होते, तुकोबाराय सर्पाला नारायण मानित होते. ते म्हणले अरे अरे, बायकोला म्हणे अगं ऐकलं का, आपल्या घरात नारायण निघाले. आता हे नारायण होते का, हे कोण होते? विंचू. म्हणले आपल्या घरात नारायण निघाले, पटकन हळदी कुंकवाचं ताटान आपण त्यांची पूजा करू. कोणाची? विंचवाची. आपण त्यांची पूजा करू. यांना महाराज विचार केला पूजा करायची पण कुठे? मग याने विचार केला आपण जेव्हा मंदिरात जातो विंचवा सारखाच असतं कासव, मग कासवाच्या पाठीवरती त्या ठिकाणी हळदी कुंकू टाकलेला असतो. यानं काय केलं, त्या विंचवाच्या पाठीवर हळदी कुंकू टाकायला सुरुवात केली. आता विंचवाच्या पाठीवर हळदी कुंकू टाकल्यानंतर विंचू का आशीर्वाद देणार आहे का? तुमचं भलं हो. महाराज विंचवाचा स्वभाव आहे काय, डंख करणं. आणि ज्याचा जो स्वभाव असतो ना माई बापांनो, काही केल्या जात नाही. मग त्याला नारायण जरी मानलं तरी त्याचा स्वभाव जात नाही का? संत महात्मे वर्णन करतात, आधी होती दासी पटराणी केले तिसी, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना,
तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे मूळ स्वभाव जाईना.
आधी होता बाघ्या, आधी होता बाघ्या, दैव योग झाला पाग्या, दैव योग झाला पाग्या. त्याच येळकोट राहिला, मूळ स्वभाव जाईना. त्याच येळकोट राहिला, मूळ स्वभाव जाईना.
त्याचा येळकोट राहिला, मूळ स्वभाव जाईना. त्याचा येळकोट राहिला, मूळ स्वभाव जाईना.
त्याच येळकोट राहिला, मूळ स्वभाव जाईना. त्याच येळकोट राहिला, मूळ स्वभाव जाईना.
त्याचा येळकोट राहिला, मूळ स्वभाव जाईना. त्याचा येळकोट राहिला, मूळ स्वभाव जाईना.
महाराज बिंचवत सुनीता ताईला मानावं लागेल. एवढं सुंदर नियोजन सिटीमध्ये, एवढं सुंदर नियोजन, एवढं सुंदर या ठिकाणी बाल गोपाळ महाराज. काय एकेकाचं रूप जर बघितलं तर पंढरपूरचा विठोबाच दिसतो. क्या बात आहे महाराज, खरंच काय तो वारकरी वेश आणि किती सुंदर या ठिकाणी वातावरण आहे खरंच महाराज. आणि ही आजची गरज आहे आणि खूप छान झालंय. पूर्वी ही मुलं शिकत नव्हती. का शिकत नव्हती? आता हे वारकरी शिक्षण संस्था निघाल्या ना, मुलांना शिकायला काहीतरी संधी प्राप्त होती, काहीतरी संधी मिळते. पहिले भेटत नव्हती. का? पहिले अशी लहान लहान लेकरं तयार होत नव्हती. का? कारण पहिले कसं असायचं, गावाकडे संस्था नसायच्या. संस्था म्हणजे आळंदी, आणि काहींना आळंदीला जाणं शक्य असायचं, काहींना जाणं शक्य नसायचं. मग काही काही मुलं काय करायची, जी वृद्ध माणसं किंवा वयस्कर मंडळी भजन करायची त्यांच्यामध्ये जाऊन बसायची. पण यांनी एखादा अभंग वगैरे म्हणायला सुरुवात केली का ती वयस्कर काय मंडळी काय म्हणायची, ए थांब तुझा स्वर चुकला, ए थांब तुझा ताल चुकला, ए थांब तुझा टाळ चुकला. त्यांना काही हे सहन होत नव्हतं. यांचा स्वर चुकलेला, ताल चुकलेला, टाळ चुकलेला, म्हणजे थांब म्हणू नको. मग ही मंडळी, ही मुलं काय म्हणायची, बाबा हा तुमचा टाळ, तुम्ही आणि तुमचं भजन आपल्याला बरं आहे तिकडं बांगो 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 झाले मग वरात स्पेशलिस्ट. मुलं शिकत नव्हती महाराज. पण हे खूप छान झालं की आता गावागावाला या वारकरी शिक्षण संस्था चालू झाल्या आणि त्या निमित्तानं आपली लेकरं शिकतात, काहीतरी योग्य मार्गदर्शन मिळतं आणि काहीतरी आपली लेकरं आपल्या लेकरांना वारकरी संप्रदाय काय आहे, वारकरी संप्रदाय कशाला म्हणतात याची माहिती या लेकरांना एवढ्या लहान वयामध्ये मिळते. आणि हे कार्य करणं म्हणजे सोपं नाही दादा. हे कार्य करणं, संस्था टाकणं, संस्था सांभाळणं, मुलं सांभाळणं not a joke. हे साधारण काम नाहीये. हे काम काय आहे हे सुनीता ताईंना माहिती, योगेश महाराजांना माहिती की दुसऱ्यांची लेकरं आपल्याकडे सांभाळणं हे सोपं काम नाहीये. पण आईच्या अंतःकरणाने एवढ्या दिवसापासून त्या करतात. खरोखर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्या या कार्यासाठी.
खरोखर महाराज खूप कौतुकास्पद आहे. इतकं सुंदर वातावरण आहे, इतकं सुंदर नियोजन आहे, कौतुक करावं तेवढं कमीच आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माझा स्वभाव आहे डंक करणं, चावणं. विंचू याला चावला, विंचू चावला, याला शरीराला आग व्हायला लागली, त्रास व्हायला लागला, वेदना व्हायला लागल्या. हे डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर म्हटले काय झाले? याने सांगितलं, म्हटले विंचू चावला. मग डॉक्टरने काय असेल ते योग्य औषधोपचार याला केला आणि याला म्हटले एक काम करा. म्हटले काय? हे औषध घ्या आणि ज्या ठिकाणी तुम्हाला विंचू चावला त्या ठिकाणी हे औषध लावा. हे इतकं हुशार होतं महाराज, हे पाचोऱ्याच होतं. हे इतकं हुशार होतं. डॉक्टरने सांगितलं ज्या ठिकाणी विंचू चावला त्या ठिकाणी औषध लावा. ते घरी आलं आणि बायकोला म्हणे का ग कुठं निघाला होता विंचू? ती म्हणे ये इथं पोत आहे तिथं त्या कोपऱ्यात. मग ते गेलो आणि त्या कोपऱ्याला औषध लावलं. आता डॉक्टरने तिथं औषध लावायला सांगितलं. डॉक्टर म्हटले ज्या ठिकाणी विंचू चावला त्या ठिकाणी औषध लावा. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला विंचूने डंख मारलाय, जिथं तुम्हाला त्रास होतो शरीराच्या भागात, तिथं औषध लावा. येथे पोत्याच्या कोपऱ्याला औषध लावायला गेला. म्हणजे यानं काय घेतला, फक्त वाचार्थ, लक्षार्थ घेतला नाही. महाराज कधी कधी वाचार्थ नाही, कधी कधी लक्षार्थ घ्यावा लागतो. एकाची म्हातारी आजारी पडली, ते दवाखान्यात गेलं, म्हणजे आमची आजी फार आजारी पडली. डॉक्टर म्हणे बरं बरं ठीक आहे, मी औषध देतो, पण एक काम करा. म्हटले काय? आजीला की नाही औषध फार पॉवरफुल आहे, आजीला औषध हलवून द्या, आजीला औषध हलवून द्या, औषध फार पॉवरफुल आहे. यांनी फक्त वाचार्थच घेतला. हे म्हातारीला घेऊन घरी आले आणि एका अंधारी कोठीत खोलीत नेली म्हातारी. एकाने एक हात धरला, दुसऱ्याने दुसरा हात धरला, जे हलवायला सुरुवात केली म्हातारी इतकी हलवली, इतकी हलवली, म्हातारी मेली ती सोडली. आता मला सांगा, डॉक्टरने म्हातारी हलवायला सांगितली होती का औषध? काय हलवायला सांगितलं होतं? औषध. पण यांनी म्हातारी हलवली म्हणजे काय घेतला? वाचार्थ, लक्षार्थ घेतला, ज्याला म्हणतात अर्थाचा अनर्थ करणे. आपल्याला या ठिकाणी अर्थाचा अनर्थ करायचा नाहीये, आपल्याला जो अर्थ आहे ना तोच घ्यायचा आहे. आपल्याला वाचार्थ नाही, आपल्याला लक्षार्थ घ्यायचा आहे. खंडेराया माझी सासू मरू दे जनाबाई म्हणताय, रूपक करताय, मग कोणती सासू मरू दे? तर दुसरी तिसरी कोणती नाही, एक सासू म्हणजे कल्पना आणि दुसरी सासू म्हणजे माया. कोणती सासू मरू दे, या शरीरामध्ये असणारी माया नावाची जी काही सासू आहे ना, ती माया नावाची सासू मरू दे. कारण त्या माया नावाच्या सासूपासून सगळे महाराज. मी आणि माझं, हा बंगला आहे ना मी बांधला, हे किचन आहे ना, मी सांगितलं तसं बनवलंय, हे असं ना मी केलं, हे तसं ना मी केलं, मी माझं, मी माझं, हे सगळं माझं, याला काय म्हणतात? माया. माझं माझं मी याला म्हणतात माया. आणि ही माया जर शरीरातून बाजूला झाली नाही तर या शरीरामध्ये या आत्म्यापर्यंत भगवंत कधी पोहोचूच शकणार नाही. आडवी येते, तिचं नाव आहे माया. आणि माया महाराज, ही माया खरी नाही, ही माया खोटी आहे. ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात की आपल्याला असं वाटतं प्रपंच खरा आहे, आपल्याला असं वाटतं प्रपंचातली माया खरी आहे, पण ज्ञानोबाराय सुद्धा वर्णन करतात की लटिका व्यवहार सर्व हा संसार, माया एरझार हरिवीण, सगळं काय खोट आहे. आपल्याला असं वाटतं खरंय खरंय खरंय, प्रत्येक जण या मायेमध्ये इतका अडकलाय महाराज. आपल्याला असं वाटतं हे माझं, ते माझं, ते माझं, पण आपलं काय? आपल्याला वाटतं हे शरीर माझं आहे, माझं आहे, माझं आहे. अरे शरीर जर माझं आहे तर तुझे डोळे का जातात? शरीर जर तुझं आहे तर गुडघे का दुखतात? शरीर जर तुझं आहे तर हात का कामातून जातात? शरीर जर तुझं आहे तर केस पांढरे का होतात? शरीर जर तुझं आहे तर कानाने बहिरा का होतो? अरे शरीर जरी तुला तुझं असं वाटत असेल पण शरीर तुझं नाहीये, ही शरीराबद्दल असणारी तुझी माया आहे. पण हे शरीर कुणाचं आहे?
शरीराची होय माती, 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 शरीराची होय माती. कोण येई सांगती, कोण येई सांगती, कोणी नाही सांगती, शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती.
आपल्याला असं वाटतं शरीर माझं आहे, पण हे शरीर सुद्धा आपलं नाहीये. संत महात्मे वर्णन करतात शरीर कुणाचं आहे? देह हे
देह हे काळाचे धन कुबेराचे देह हे
तण
वा वा, क्या बात है.
काळाचे, धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे.
वा वा.
तेथे मनुष्याचे
आणि या सप्ताहामध्ये या ठिकाणी जी काही प्रमुख उपस्थिती आहे, डॉक्टर भूषण दादा मगर पाटील, विघ्नहर्ता मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल जळगाव जिल्ह्यातील आणि कोरोना युद्धामध्ये नंबर 1 चे डॉक्टर आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी सेवा केलेली आहे. जोरदार टाळ्या डॉक्टर साहेबांसाठी झाल्या पाहिजे की जे काही कोरोनाचं अत्यंत मोठं महामारी महासंकट आपल्यावरती आलेलं होतं आणि त्या संकटातून ज्यांनी बऱ्याच जीवांना वाचण्याचं कार्य केलं असेल, वाचवण्याचं कार्य केलं असेल, बऱ्याच जीवांची सेवा केली आहे, असे डॉक्टर साहेब आज या ठिकाणी आपल्या कीर्तनाला उपस्थित राहिले. खरोखर आपलं सुद्धा या ठिकाणी भाग्य म्हणावं लागेल. विठ्ठल विठ्ठल.
हॅलो.
महाराज, आपल्याला वाटतं हे माझं, ते माझं, ते माझं, ही माया आपल्यामध्ये आडवी येते. पण ही माया खरी आहे का? नाही, ही माया खोटी आहे. तुम्हाला कसं काय समजण्यासाठी उदाहरण सांगते बघा. माया आपल्याला असं वाटतं माया खरी आहे, पण माया किती खोटी आहे संत महात्मे वर्णन करतात. आपल्याला वाटतं बंगला माझा, आपल्याला वाटतं बंगला माझा, बंगला माझा, बंगला माझा, पण मनुष्य जेव्हा मरतो ना माई बापांनो, तेव्हा त्याचा बंगला राहतो जागेवरती. आपल्याला असं वाटतं गाडी माझी, गाडी माझी, गाडी माझी, 1 कोटीची गाडी घ्या, 1 कोटीची गाडी घ्या, पण ज्या वेळेस मनुष्य मरतो तेव्हा गाडी कुठे राहते? शेड मध्ये. 1 कोटीची जरी गाडी घेतली तरी ती गाडी म्हणत नाही की माझा मालक मेला आणि मला मालकाच्या माग जाऊ द्या. नाही, माणूस मेला, बंगला राहिला जागेवर, मनुष्य मेला, गाडी राहिली शेड मध्ये. आपल्याला वाटतं पैसा माझा, पैसा माझा, पैसा माझा, पैसा राहिला बँकेत, पैसा राहिला बँकेत. आपल्याला असं वाटतं अरे गणगोत माझा, समाज माझा, गणगोत माझा, समाज माझा, पण गणगोत आणि समाजाला कुठपर्यंत? स्मशानापर्यंत. आपल्याला वाटतं लेकर बायको माझी, बायको माझी, ज्या बायकोवरती नितांत प्रेम केलं, ज्या बायकोला साडी, ज्या बायकोला गजरा, ज्या बायकोला दागिने, ज्या बायकोची सगळी हौस मौज पुरवली, ती बायको माझी. पण बायको सुद्धा येते कुठपर्यंत? स्मशानापर्यंत, नवे नवे द्वारापर्यंत. आपल्याला वाटतं समाज माझा, समाजाला कुठपर्यंत? स्मशानापर्यंत. आपल्याला वाटतं हा देह माझा, या देहाला इतकं जपलं, या देहाला इतकं सांभाळलं, या देहाला दाग दागिने घातल्या, चांगल्या चांगल्या क्रीमा वापरल्या, या देहाची एवढी काळजी घेतली, पण हा देह सुद्धा कुठपर्यंत आला? हा देह आला चितेपर्यंत. शास्त्रकार सांगतात धन आणि भूमो पश्वच्य गोष्टी भार्या गृहद्वारे जनस्मशाने देह चितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छति जीवैकः. म्हटले सोबत काय आलं? सोबत काहीच आलं नाही. सोबत काय आलं? केलेलं कर्म. सोबत काय आलं? केलेलं कार्य. सत्कार्य करा, सत्कर्म करा, परमात्मा सद्गती प्राप्त करून देतो. सोबत काही येत नाही. आपल्याला वाटतं हे माझं ते माझं, पण ही माया किती खोटी.
नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला प्राण माझे माझे म्हणून, अंती जाशील एकला प्राण माझे माझे म्हणून,
अंती जाशील एकला प्राण माझे माझे म्हणून, अंती जाशील एकला प्राण माझे माझे म्हणून.
बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचे सगळे सोयरे,
कुणाची भाव कुणाचा कोण कुणाचे सोयरे,
सर्व राहतील तुटतील धागे दोरे.
मेल्या मागे सर्व राहतील तुटतील धागे दोरे.
प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार,
प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार.
नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी.
नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे
हे अंतील जातील माझे
हरी बोल. जय हो. राधे राधे.
अंती जातील एकला प्राण माझे माझे म्हणून.
अंती जाशील एकला प्राण माझे माझे म्हणून. अंती जाशील एकला प्राण माझे माझे म्हणून.
महाराज.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह, मौजे पाचोरा, जिल्हा जळगाव.